सगळ्यांना.
Good morning.
मग आज आपण काय करणार आहोत? थांब ऋषिकेश, काय केलं दाखव ऋषिकेश, तू काय केली ती?
जहाज.
जहाज केली. मग आजच्या आपल्या प्रयोगाचं नाव काय आहे?
जहाज खेचणारी पेन.
जहाज खेचणारी पेन. आणि यासाठी काय काय साहित्य घेतलं श्रद्धा सांग?
पेन.
काय दिसतं तुझ्या समोर सांग?
टाकली.
ताटली घेतली, त्यात काय घेतलं?
पाणी.
पाणी घेतलं. आणि आणखी काय केलं ऋषिकेशने?
जहाज.
जहाज केली. आणि ती जहाज खेचायला काय पाहिजे?
पेन.
पेन. पेन कुणी आणली? सतीश. बरं, मग सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं सतीश? ती जी जहाज केली ती कुठे सोडायची?
पाणी.
पाण्यात. सोड ऋषिकेश पाण्यात, हळू हळू. आणि पेन काय करायची रे? पेन डोक्याला घासायची.
डोक्याला घासायची.
बघा बरं, करा बरं, करा.
डोक्याला घास. घास ना.
हम्म.
तेल लावणार का नाही तू?
तू घे सार्थक त्याच्या हातातून. हां, आणि पेन पहा, टच करायची नाही आहे तुम्हाला. जशी जशी पेन पुढे पुढे जाईल तशी तशी ती जहाज काय होते, पुढे पुढे जाते, जाते ना, हलते ना, बघा, हो की नाही? मग असं काय घडलं असणार आहे? काही चमत्कार आहे का हा सार्थक?
हो. नाही.
चमत्कार आहे का?
हो.
नाही. हे घडतं कारण त्यामध्ये स्थितिक विद्युत तयार होते. काय तयार होते? ज्यावेळेस तो पेन घासला जातो पहा डोक्याला, हो की नाही? हां, बघा, त्यामध्ये जी स्थितिक विद्युत तयार होते त्यामुळे ते जहाज पुढे पुढे खेचली जाते, जाते ना? हातात आहे ना कागद, त्याचे तुकडे करशील, बारीक बारीक कर. हां, थांब सार्थक दोन मिनटं,
मला पाणी नाही.
थांबा दोन मिनटं.
जहाज चलवणार पाणी.
हं. हां, ठेव खाली बेटा ते तुकडे. हं. ती पेन घे हातात, पेन हातात घे.
आला ना पाणी टाकली
हां, असंच कर परत. हां, ते कागदाचे तुकडे बघ बरं येतात का?
त्याला म्हणलं समजेच का कुछ ना.
येतात का? जोरात कर, जोरात घासून घे ती पेन. तेल असणार आहे तिच्या डोक्याला.
कुछ.
तू करून दाखव सार्थक. आता तुम्ही सगळ्यांनी प्रयोग केला होता ना हा?
आओ.
हं?
रुको का
हां, करा.
बघा पाणी.
हां, बघू द्या. हं, जोरात जोरात. Very good. काय तयार झालं तिथं? कोणती विद्युत तयार झाली? स्थितिक विद्युत तयार झाली. कुठली?
इथे.
हां, प्रयोग कळाला?
हो.
आता याच प्रयोगाचा दुसरा एक भाग आहे की काय करायचं आपल्याला, एक फुगा पाहिजे त्यामध्ये, हो की नाही? फुगा आता आपण फुगवणार आहोत. आता ईश्वरनी फुगा आणलेला आहे. आता ईश्वर काय करतो, फुगा फुगवतो आणि त्यानंतर काय करणार आहे बघू आपण. हा.